माझा मोनेटाईज होऊ गेला आता. आता मी
तर मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आम्ही आज अ, आंबोलीतच असो आणि आजचो आमचो दुसरो दिवस हा. किरकिर आमच्या सोबत हा.
मग जा ना, बोललोय ना, मग जा दुसरीकडे.
काय? हा, तर अ, स्ट्रोम आणि आमच्याकडे एक मोठो माणूस असा.
ऐक तर, मेन गजाल काय आहे माझा,
एकटो झोपा ना एकटो कालपासून. अवस्था बघा, अवस्था बघा रूमची.
सात आठ प्रमोशन करू
तर आता बाहेरचं वातावरण दाखवते तुमका. ते दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर, पूर्व दरवाजा बंद.
सात आठ सात आठशे प्रमोशन करू.
तर आता फ्रीजचा दरवाजा उघडून मी फ्रीज मध्ये चाललोय बघा. ओ हो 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 हो.
ही व्हिडिओ करू बरी होती, जोक बरो चांगला.
काय आता नवीन इले काय हे?
तुमचं चेकआउट कधी आहे? चेकआउट कधी आहे तुमचं? आम्हाला जायचं.
चेकआउट नाहीच आमचा. तर बाहेर असा वातावरण आहे, समोर रोड हा, समोर परत तुमका सांगते बघा. खूप आवडला माका इकडचं एरिया, इकडचं विल्ला. वा, मासोळी धबधबा तयार केल्याने.
हे गरम पाण्याचं कुंड आहे, माहित आहे काय?
जरा चला भजनाक.
चला.
चला.
दाखवलं धबधबा.
होय, मिनी धबधबा.
मिनी धबधबा आपलो आपलो प्रायव्हेट स्वतःच धबधबा.
तो खंय चल्लो?
हा.
तर आम्ही आता सगळे उठलो, आंघोळ मस्त बाट टपात पाणी मस्त तापवून बुचकाळलंय वायच आणि मस्त पैकी नाश्ता केला, कांदे पोहे आणि चहा. ओ परत माका चहा भेटात काय? असा ना द्या ना माका एक मस्त कडकडीत करून द्या. <clears throat> तर आता आम्ही जातलो कावळे सात पॉइंट, बाबा वॉटरफॉल, हे दोन तर फिक्स असत, बाकी माहिती नाही आपल्याक. हे तर कंप्लीट करू त्याचो.
आणि ते ह्याचं पण ह्या दी बुक करूच असलं तर आणि खालती येस.
हा, सांगितलं, खाली नंबर दिलेलो हा, त्याच्यावरती तुम्ही ना आंबो आंबोली दिल्याच्या नंतर.
यवा यवा बाबन्या, come to Amboli, come to K hill house.
हा, पण Group मोठो होयो, एक दहा दहा बारा जणांचो ग्रुप असलो ना.
फॅमिली वगैरे असली ना एक नंबर हैसर डायरेक्ट हैसर या आणि बुक करून टाक.
हा, कारण इकडे दोन रूम असत, दोन रूम असत, ते दोन रूम तुमका भेटतले.
हॉल मोठा.
आजूबाजूचो सगळो परिसर तुमका गावतलो, सायकली असत,
हा
येताना एक स्पीकर घेऊन यावा मस्त पैकी.
मस्त मजा मारा.
आम्ही बांधलेलो विराज वेटे,
स्पीकर असा
आणि हैसर पण हा मरे.
जो विराज वेटे
हा ता किरकिर हा तसं एक घेऊन यावा, काय मजा येतली.
टाम टाम वाजत असतं नुसतं.
हा, तर आता आम्ही निघतो इकडनं
ते काय दुसरंच काय
समोर सगळं ह्या दिसा बघा.
धबधब्यांवरती.
काय भाव भाव आत्ते भाव आत्ते भाव आत्ते भाव.
रेमो डिसोजाचो रेमो डिसोजाचो तिसरो यो असिस्टंट.
अजय देवगण, अजय देवगण.
हा चला ए चला ए चला मी गाणं ए गाणं म्हण रे, गाणं म्हण
One, two, three.
हा, पहिल्यांदा असो,
गाणं म्हण.
किती
पहिल्यांदा हात,
माका सांग रे.
आले
पहिल्यांदा हात आणि मग असं, मग असं पाय हात, मग
नाकू नाकू करू का का बर.
ती गाडी रवली तडे इंजिन रवला.
या कसा करतो?
नंतर असं
चला चला चला.
मग पुढे पाठी.
कसा रे ना तिथल्या
अरे दाखव ना व्हिडिओ दाखव ना.
व्हिडिओ बघ, असं असं ना.
नाचतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी मानवा रावळी मंदिरी.
अरे
आधी आधी म्हणला पहिले नाश्ता करूया.
झुणका झुणका
ए ए परत ए ऑर्डर दे रे जरा, जरा ऑर्डर सांग जरा. सर ओ सर सर परत ऑर्डर सांगा.
एक भुर्जी, एक आमलेट पाव, एक झुणका भाकर, एक चिकन पाव, सगळं आपल्याकडे.
आणि आणि आप मी काय खातलय?
काय हवं तुमका? तू खातलाय भाकरी आणि भुर्जी.
तुम्ही काय बांधता?
ए ए बाबानू घे हाय तसा करतात आणि एक एक घेऊन जातात हा काकी.
चला कणीस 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 कणीस.
हो काका, तुम्ही काय भाजतात?
मस्त आजोबानू तडतडीत कणीस गरमागरम देतालास आम्ही खातलो. फू फू.
चला चला, आंबोली गेलात तर कणीस नाही खालात तर काय मजा नाही. येवा येवा, कणीस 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 फणस कणीस कणीस,
चला चला कणीस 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 कणीस
अरे ए, बुट्टा खाएगा तो बुड्ढा नहीं होएगा.
लवकर येवा लवकर येवा.
बुट्टा खाओ, बुट्टा खाओ. पाव, आमलेट पाव, भाकरी, चाय गरम, चाय गरम, चाय गरम,
कणीस कणीस हाड गरम चाय चाय वडापाव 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 वडा पाव.
चाय थंड गारेगार पाणी बॉटल, थंड गारेगार
आमलेट आमलेट.
पाणी ऑर्डर पाणी.
पाणी बॉटल, थंड गारेगार पाणी बॉटल. चाय कॉफी, चाय कॉफी, चाय कॉफी, चाय कॉफी.
आत्ता खा उद्या खा उद्या खा आज खा उद्या खा परवा खा.
कणीस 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 कणीस.
कणीस
कुरकुरे कुरकुरे लेस कुरकुरे
भुर्जी भुर्जी भुर्जी
बुर्जी भाकरी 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 तांदळाची भाकरी.
भाई काकांचो सोल्ड आउट करून टाकूया, सोल्ड आउट करून टाकूया फुल
हा
मॅगी
काकांचो.
होय मान मान बिझनेस.
भुर्जी मॅगी भुर्जी ए मॅगी.
एक बोंडा बोंडा.
एक बोंड घ्या, एका बोंडावर एक बोंड फ्री.
गरम कणीस गरम कणीस.
कुरकुरे काय कुरकुरे?
गरम म्हणता का खराब म्हणता?
गरम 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 कणीस गरम कणीस
ए लाया खाया, लाया खाया, लाया खाया.
पाच रुपये.
कणीस कणीस.
ए
ऐ कणीस
गेलो काय रे?
पाच रुपये
डिस्काउंट नाही काकानू, काकानू डिस्काउंट नाही.
पैसे द्याव काय? डिस्काउंट नाही, एक घेतला एक फ्री. आमच्याकडे एक one buy one buy one get one offer हा.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये पण दहा रुपये.
Buy one get one free. ह्या हेच करूया.
पैसे तुझ्याकडे पैसे आहेत? असत पैसे नाही.
Buy one get one free.
पैसे नसले तरी चालतील, तू ये पण कपडे घालून ये, कपडे घालून, कपडे घालून ये.
<laughs>
भिजा नको असो.
ए जा, ए जा, ए, तेका तेका रेनकोट दे, रेनकोट दे.
ए बंटी, ए बंटी शूट कर.
माझी इले, माझी इली मॅगी इली, मॅगी नाही आपला ह्या इले एक भाकरी चुलीवर भाजलेली. यस
हे मस्त आली या मॅगी मटकी.
जरा घरखरीत केलास.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
हा ओके ओके, चला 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 चला, द्या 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 ह्याच्यात द्या आधी माझ्या हातात आता.
जास्ती आवक. करकरी बकरी हा.
हा ते करकरीतच मागा भाकरी होई. बस मस्त.
हे तू लागी आहे, तू माझ्या लागी आहे.
ह्या बरा नाही हा, हे भाकरी आणि ह्या बारी लागणार नाही आधीच सांगतोय. बरी लागणार नाही रे,
तू माहित नाही शिकव ना.
बरी लागणार नाही रे.
Sharing is caring.
Caring नको तुझा, तुझा केअरिंग नको बहिणी. अरे आजाशा सारख्या खातच.
मगाशी रगडला माझं नाव आता.
पोचलेलो आहोत आम्ही कावळे सात पॉइंटला.
चल चल,
गर्दी आहे पण ती दिसणार नाही.
माझी पण ठेव.
लॅक होता रे लॅक. थांब काकी, काकी काय ए काकी भारी हा. कावळे सात कसला भारी धुके आणि गर्दी पण हा भारी मरणाची. ये सुरू कर, सुरू कर.
या वडापाव, चाय, कॉफी, कांदा भजी, स्वीटकॉर्न कणी, शिजलेलं भाजलेलं. बोंडा घ्या, बोणा घ्या, बोणा घ्या, वडापाव, भजी, कणीस घ्या, चाय, कॉफी, कांदा भजी, वडापाव, ऑमलेट पाव.
वा काकी बघा कसली करतात ऍडव्हर्टाईज.
या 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 या. गोंजाळ गोंजाळ गोंजाळ, स्वीटकॉर्न गोंजाळ.
भारी भारी हा.
बर्रे बर्रे बर्रे.
येत नाही तो, येत नाही तो,
बर्रे
परत व्हिडिओ काढतो आणि जातो.
कायच दिसत नाही, कायच दिसत नाही एकदम.
रिव्हर्स वॉटरफॉल
तो नाही तिकडे दिसणार नाही ना.
पुढे हा.
पण मोबाईल जर पडलो ना तर तो गेलो, विषय संपला.
आयफोन टाकतो तो.
तिंदोडे
पावसा पडला.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. वा भारी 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 भारी.
कोण? अरे त्या समोर दिसणार ना.
बाबा वॉटरफॉलला येलो पण ते काय गर्दी आहे ते बघा, किती गाडी आहे लागली. म्हणजे हे फोर व्हीलर एवढे आहेत म्हणजे टू व्हीलर किती असतील तर तो विचार कर.
गर्दी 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 है भाई, गर्दी है.
और गर्मी भी है.
हा हा.
कट करा फुल का.
चला, सगळे लय जास्त तर लोकांनी प- परतीचा प्रवास सुरू केला ना. आणि तर कपडे छापले नाही वाटतं. ओ हो, मस्त ना. खय गेले? चला. मोबाईलात पाणी गेला, पण तुमच्यासाठी मी घालवले मोबाईल आता.
डेडिकेशन एका म्हणतात डेडिकेशन.
आजा मिया. बाबा वॉटरफॉल पोचलो बाबा एकदा तो बाबा वॉटरफॉलला.
अरे पण नाही प्लास्टिक कवर करत.
हो जाय की बल्ले बल्ले. इकडे आता आपला व्हिडिओ करूची आहे, बरोबर. आणि मस्त रे, आता याच्या खालना जाऊचा, मोबाईल ठेवू करू. अरे वा, मस्तच. ए बाबा,
तर भाई तुझी अंत्यविधी करू गावाची ना अँटीजी तुला.
हो बघा बाबा वॉटरफॉल, वा बाबा वॉटरफॉल. गर्दी बरीच कमी झाली, बरीच लोक घराच्या दिशेन वाटचाल गेल्यानी. आणि आम्ही आता हय इलो फक्त भेट देऊसाठी. डान्स करतात हा पोरा, डान्स करतात.
डान्स होतो यांचो डान्स. बघितलास ना डान्स? डान्स बघितलास? Dance dance dance
Dance
Dance dance India dance.
dance
Baba waterfall. हो बघा, यो मेन वॉटरफॉल बाबा वॉटरफॉल. कसलो पडता तो बघा, कसलो. आ कधी खाली पोचतो, हात सगळे गाराटले. गारगार गारगार गारगार. खाली बघा, खाली बघा, एकदम भारी, एकदम पांढरा पांढरा धूप.
भूमी घातला.
हम्म ट्रॅफिक जाम, गर्दी. तिकडनं काढ ना. कपडा झाला का? काय झाला? चल चल, अडे झालं, अडे झालं. काय रे ट्रॅफिक जाम कसा? ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक जाम, काहीतरी लपडी झालेली. चला टाटा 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 टाटा, आंबोली धबधबा टाटा.